शिवसेना-भाजपचे पदाधिकारी पुन्हा भिडले. बदलापूरमध्ये स्वीकृत नगरसेवकाला जबर मारहाण. माघी गणपतीच्या दर्शनासाठी गेलेले चतुरे यांना भाजपचे पदाधिकारी तेजस उर्फ बंटी म्हस्कर यांच्यासोबतच्या 20 ते 25 जणांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. निवडणुकानंतरही बदलापुरात शिवसेना आणि भाजप यांच्यातील संघर्ष सुरूच असून शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक हेमंत चतुरे यांना गुरुवारी रात्री वालिवली भागात बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. गंभीर जखमी झालेल्या चतुरेंना रुग्णालयात दाखल केले. बदलापूर शहरात गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेचे उपशहर प्रमुख बंटी उर्फ तेजस म्हस्कर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. म्हस्कर यांच्या प्रवेशाने आमदार कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या गटात संघर्ष निर्माण झाला होता. त्यामुळे शिवसेनेने आमदारांच्या निवासस्थान परिसरातील भाजपचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांना शिवसेनेने गळाला लावले आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे चतुरे आणि म्हस्कर यांच्यातील तणावही वाढला होता. महापालिका निवडणुकीत बंटी म्हस्कर यांच्या पत्नी आणि शिवसेनेचे हेमंत चतुरे यांच्यात एका पॅनलमध्ये झालेल्या लढतीत म्हस्कर यांच्या पत्नीचा विजय झाला, तर चतुरे यांचा पराभव झाला. मात्र त्यानंतरही चतुरेंना स्वीकृत नगरसेवकपद देण्यात आले. त्यामुळे वालिवली भागात शिवसेना भाजप यांच्यातील धुसफूस वाढली. या पार्श्वभूमीवर चतुरे सोनिवली येथील गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी भाजपचे बंटी म्हस्करही पोहोचले. चतुरे यांना म्हस्कर यांच्यासोबत असलेल्यांनी मारहाण केल्याचे उपस्थितांनी सांगितले. तिघांना अटक. या घटनेनंतर बदलापुरात शिवसेना भाजप यांच्यातील संघर्ष पुन्हा उफाळून आला. या घटनेप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत योगेश म्हस्कर, तेजस म्हस्कर आणि सागर म्हस्कर या आरोपींना अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली.